नमस्कार मैत्रिणींनो, मी Sangita Kale. माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, संगीता रेसिपी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बोंबलाची भाजी कशी बनवायची ती दाखवते. हो का, बोंबील घेतलेले आहेत मी चिरून आणि ते थोड्या वेळ भिजतसुद्धा ठेवलेले आहेत आणि त्याला आहे ना पीठ चोळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात, म्हणजे त्याचा पूर्ण वास निघून जातो. आणि हे बघा, मी वाटण बी काढलेलं आहे त्याच्यासाठी. कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं घेतलं आहे आणि अर्धा टॅमॅटो घेतला आहे चिरून, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलं आहे आणि कढीपत्ता घेतला आहे फोडणीला आणि कोथिंबीर ही वाटणात घालायसाठी घेतलेली आहे. आता आपण हे पूर्ण वाटण आहे ना तळून घेऊया. हे बघा, आता कढई तापलेली आहे. आपण आता वाटण परतून घेऊया आपलं. त्याच्याबरोबर मी खोबरं बी टाकते, कारण खोबरं आपलं वल्लं आहे ना, मग ते कांद्याबरोबर नेमकं असं भाजून निघाल. बघा, चांगलं परतून घ्यायचं. तसं जर म्हणलं तर आणि ही बोंबलाची भाजी ही सगळ्यांनाच येते, पण काही काहींची पद्धत वेगळी असते, वेगवेगळी पद्धत त्या पद्धतीने करतात. त्याच्यामुळं मी असं करणार आहे. बघा आता मी कशी करते ते बघा आता तुम्ही फक्त. याला काळे तीळ बी घालतात आणि नसले तरी चालतात. हे बघा, आता आपलं वाटण आहे ना ते पूर्ण परतत भाजलं आहे. आता आपण ते आहे ना काढून घेणार आहे आणि त्याच्यात थोडेसे मी काळे तीळ टाकते, ते बी भाजून घेते. म्हणजे भाजले ना म्हणजे व्यवस्थित त्याचा वास बीस मस्त अगदी येतो आणि मस्त भाजून निघतात. आता आपण आहे ना हे वाटण काढून घेऊया. बघा, आता हे का आपण आहे ना धुतलेले, आपण मगाशी धुतलेत ना बोंबीलचे तुकडे, ते त्याला टाकून घेऊया. तेल चांगलं कडक तापलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर आहे ना कढीपत्ता बी टाकूया आपण.
आणि थोडीशी जिरी मोहरी टाकून देऊया, मग ती बी मस्त याच्यात भाजून निघेल बघा तडतडून. बोंबील चांगले असे फ्राय करून घ्यायचे. मस्त फ्राय झाले ना त्याची चव बी खूप छान लागते. पूर्ण भाजून घ्यायचे ते बोंबील, असा थोडासा कलर येस तोपर्यंत. आता आपले बोंबील पूर्ण भाजून झालेले आहेत. आपण त्याच्यात आहे ना मसाला टाकून घेऊया. हे बघा सुके मसाले आहेत ते मी संपूर्ण टाकून घेते आणि ते याच्यात मिक्स करते. आणि कोथिंबीर बी टाकून घेते. कोथिंबीर कशी तर्री बिर्री आली कशी ती छान दिसते बघा. कसा मसाला एकदम मस्त असा लाल जरा दिसते का नाही. आणि आपण आता त्याच्यात आहे ना मी जे वाटण वाटून घेतले ना ते टाकून देऊया. ते बी त्याच्यात मस्तपैकी असं परतून घेऊया. आणि तेच भांडं आपण हिसळून घेऊया बघा. खूप छान चवदार लागते ही भाजी. एक बोंबलाची अशी चव उतारते त्याच्यात. आणि मैत्रिणी माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. मी याच्यात आहे ना फक्त एक तांब्याचं माप पाण्याचं वाटणार आहे, जास्त नाही वाटणार. बघा किती छान त्याला तर्री दिसती. आता थोडंसं आपण बस. आता आपण त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ कमी झालं ना तरी चालेल, घेता येतं आपल्याला मीठ, पण जास्त झालेलं ते काढता येत नाही. ही भाजी माझी कशी वाटते तुम्हाला मला सांगा मैत्रिणींनो, आणि मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. आता आपण याला आहे ना थोडंसं 5-10 मिनटं उकळून देऊया. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. हे बघा आता आपली भाजी तयार झालेली आहे एकदम मस्तपैकी. बघा कशी तरी आली छान. आता मी गॅस बंद करते.
आणि तुम्हाला मस्तपैकी आता काढून दाखवते बघा ही भाजी. बघा कशी झाली भाजी, वाटते ना छान एकदम. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटू. बाय.